मला फर्स्ट टाईम माहीत पडलं की थायरॉईडचे एवढे पेशंट असतात.
सेम. आणि एवढी गर्दी एवढी आहे ना खत.
हे गाईज, कशा आहात सगळे? होपसो सगळे स्वस्त असेल. तर आज उपवास सुटणार, म्हणजेच महाशिवरात्रीचा काल निरंकाळ उपवास होता दोघांना पण, आणि माझे सगळे कामं झाले आणि माझा अवतार तुम्हाला खूप घाण दिसत असेल, कारण मी सकाळपासून तयारी वगैरे केली नाही, आंघोळ केली आणि बस स्वयंपाकामध्ये होती. तर नैवेद्याचं ताट तयार केलेलं आहे, आता नैवेद्याचं ताट ठेवून देते. तर नैवेद्यामध्ये मी आज काय काय बनवलं, म्हणजे जेवणामध्ये आज काय काय बनवलं ते दाखवते मी, कारण आम्हाला होता निरंकाळ उपवास काल महाशिवरात्रीचा, सकाळ आणि संध्याकाळ. तर आज जरा स्पेशल जेवण आहे, गोड तर काही बनवलं नाही, पण जेही काही बनवलं ते बनवलं ते दाखवते मी तुम्हाला. तर बघू शकता, पुरी, आलूची भाजी, वरण भात, पापड आणि भजे असं मी जेवण बनवलं आहे आज. तर आज मी पहिले नैवेद्य ठेवून देते देवाजवळ. मोबाईल पकड. एवढे अकडले एक्सरसाइजने भयंकर की मला.
हेच ताट घ्यायचं का?
हो, हेच तर.
देवाला जेवू पण नाही दिलं. हम्म? आता जेवण करतो आणि मग जातो हॉस्पिटलमध्ये.
A few moments later.
तर गाईज, आत्ता मी निघतो आहे. ऊन तर खतरनाक आहे बाहेर आणि आज घातला मी नवीन शर्ट खूप दिवसानंतर, कारण आज का जातो आहे हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सी ते तुम्हाला सांगू गेल्यावरती सांगू सांगणारच. ते थंबनेल बघून तुम्हाला माहीत पडलंच असेल की आम्ही एवढ्या अर्जन्सीमध्ये आज हॉस्पिटलमध्ये का चाललो आहे. काही गोष्टी कॉम्प्रोमाइज नाही केल्या त्याच बेटर राहील, पुढे कॉन्सिक्वेन्सेस येऊ शकतात. याचे परिणाम प्रेग्नन्सीमध्ये येते आणि तेच आम्हाला नाही पाहिजे. तर आज जातो आहे, बघू. कारण की लास्ट तुम्हाला माहिती आहे, मागे टेस्ट केली होती आम्ही थायरॉईडची. अनफॉर्च्युनेटली थायरॉईड डिटेक्ट झाला हिला, तर त्यासाठीच आम्ही डॉक्टरकडे जातो आहे. काल रिसर्च केलं नागपूरमध्ये कोण कोण काय किती चांगले डॉक्टर आहे त्याचे, कोण कोण आहे. ते एक हिमांशू पाटील म्हणून आहे, वेल क्वालिफाईड आहे तो.
आलू आणायसाठी पिशवी नाही घेतली. नाही ना, घेऊन येते ना मग. सुट्टी कुठे मिळते तुला?
बरं, घेऊन ये. पिशवी घेऊन देतो. बघा, आल्यावर पाण्याची सोय लावून ठेवली आहे, कारण की एवढं खतरनाक गरम होणार आहे आल्यावर.
तर चला, आता आम्ही जातो आहे.
तर आता आम्ही आलो आहे डॉक्टरकडे आणि वेट करत आहे. तर दीड वाजता नंबर आहे ना आपला, दीड तासानंतर, सॉरी दीड तासानंतर नंबर आहे आणि ऑलमोस्ट गर्दी खूप जास्त आहे गाईज.
दीड तासानंतर कमी गर्दी आहे. दीड वाजता
तर दीड तास आता वेट करावं लागेल. तर दीड तास आता आम्ही वेट करणार इथे आणि मग फायनली बघू काय होतं ते आणि मग पुढची प्रोसेस काय ते सांगतो आम्ही तसं.
पण माहिती आहे का, वाटलं नाही की हे कुठून आले माहिती आहे का?
हां.
एम पीहून आले ते.
डॉक्टर
हे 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 काका मग नाही आता का एम पी एम पीहून येऊन राहिले लोक सकाळी नंबर लावून.
हां,
मी विचार कर यार, किती खतरनाक असेल हे.
या लोकांना ना इथे सगळे डॉक्टर आहे ना, सगळे डॉक्टर आहे. आराध्य बालाजी किडनी केअर, इकडे आहे डेंटिस्ट. मला फर्स्ट टाइम माहीत पडलं की थायरॉईडचे एवढे पेशंट असतात
सेम. आणि एवढी गर्दी एवढी आहे ना खतरनाक, तुम्ही विचार नाही करू शकत.
खरंच. आणि
जसं डेंटिस्ट नाही हे ते नाही का आपला डर्माटॉलॉजिस्टकडे असते ना, सेम गर्दी आहे आणि पुन्हा लेडीज.
बापरे, दीड तास वेट करायचं आहे. तीन वाजले ना आपल्याला इकडे.
नाही, आता करायला लागणारच आहे ना चेक, किती काही झालं तरी दीड तास.
मग आपल्याला दरवेळेस इकडेच यावं लागेल का मग? काही म्हणजे बोलवेल का दरवेळेस, असं काही नाही ना?
पाहू ना पाहू ना, नाही दरवेळेस नाही बोलवेल पण पाहू.
मेडिसिन्स मी तर येणार नाही होती, पण साहेबांच्या हट्टामुळे यावं लागलं.
थायरॉइडची मजाक नाही.
म्हटलं होतं ना गौरव जरा जास्त सिरियस आहे माझ्या हेल्थला घेऊन. कालच बोलली आणि आज प-, परत डॉक्टरकडे यावं लागलं.
आना ही पड़ेगा बच्चे.
हे बघा व्लॉगचं स्टेटस लावणं सुरू आहे इकडे, कारण आता काय करणार, खूप बोर होऊन राहिलं इथे. विचारता एक गेम डाउनलोड करावं, पण मोबाईलची बॅटरी लो होऊन जाईल पुन्हा आणि व्लॉग कशाने शूट करणार मग, म्हणून मग ठीक आहे करू टाइमपास है ना.
One hour later.
नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? होपसो सगळे स्वस्त असेल. तर आज मंगळवार आहे आणि मंगळवारचा आम्हाला उपवास असतो कुलदेवीचा आहे. तर मी बऱ्याच व्लॉगमध्ये सांगितलं आहे आणि आज नेहमीप्रमाणे उपवास आहे. तर आज सकाळी उठलो कारण मला थोडे लास्ट टाईम मी चिप्स बनवले होते, त्यातले एक दीड किलो आलू राहिले होते, त्यातले चिप्स बनवायचे राहिले. तर मी आज बनवून घेतले ते चिप्स आणि माझे कामं सगळे आवरून झाले. आणि लवकर उठलं ना की सगळे कामं लवकर होतात. तर ऑलमोस्ट सगळे कामं डन झाले आहे. गौरव तिकडे त्याचं ऑफिस करतो आहे आणि मी आता भगरची तयारी करते, कारण उपवास असल्यामुळे थोडे चिप्स तळते आणि भगर बनवते. तर माझी पूजा वगैरे झाली आहे, मी पूजा दाखवते. तर बघू शकत आहे माझी पूजा वगैरे झाली आहे. ते जे एक दीड किलोचे चिप्स राहिले होते ते बनवून घेतले आणि छान टाकून दिले. आता ऊन पण येऊन राहिली आहे थोडी थोडी आणि कपडे वगैरे धुवून झाले. तर मस्तपैकी सगळे सकाळी सकाळी कामं झाले माझे लवकरच आणि आंघोळ वगैरे झाली आहे माझी. तर पूजा केली तर ऑब्विस आंघोळ करूनच केली असेल आणि तयारी वगैरे व्हायची आहे. भगर कसं झाला?
हम्म.
गौरवला आवडला बघ.
टमाटर नाही आहे तरी मस्त झाला, तरी मस्त झाला.
आणलंच नाही तो. छान झाला ना?
हम्म.
A few moments later.
हां. तर आता वाजले आहे सायंकाळचे सात आणि गरम खूप होऊन राहिलं रूममध्ये. तर इकडे मी आता स्वयंपाक सुरू आहे माझा आणि आज बनवत आहे मुंगण्याच्या शेंगाची भाजी. तर लास्ट टाईम मुंगण्याच्या शेंगा आणल्या होत्या पण भाजी बनवलीच नाही, मग तशाच राहिल्या. तर आज बनवते म्हटलं आणि आज उपवास पण आहे. तर कुकर लावला भाताचा आणि मुंगण्याच्या शेंगाची भाजी. थोडी क्लिअरिटी डाऊन दिसत असेल कारण संध्याकाळची वेळ आहे. छान मस्त आता दिवेबत्ती वगैरे झाली मस्त. तर आता वाजलेले आहे साडे अकरा आणि माझं जे नाईट रुटीन असतं, डॉक्टरचे क्रीम्स वगैरे फेसवर लावून.
झोप आ रही है.
Where are you going? काय नमुना बहादूर आहे, एक नंबर नाटक. तर साडे अकरा वाजले आहे गाईज आणि सकाळी गौरवला मावशीला सोडून द्यायचं आहे बस स्टँडवर. आज मी बांगडी घालून होती.
अरे वा.
ॲक्च्युली ना मावशी आली ना तर काढ ना एक मिनिट. तर आता मस्तपैकी कूलरमध्ये झोपणार आज, कारण खूप गरम होतं आहे आणि ॲक्च्युली नागपूरमध्ये ना खूप गरम होतं. सो that's why आम्ही आज कूलर लावलेला आहे आणि आम्ही दोघं पण ॲडजस्ट करतोय, तीन वर्ष झाले. Because त्याचं कारण असं आहे की आम्हाला मॅनेज होऊन जातं, एवढा सफिशियंट आहे. आणि तसं तर माहिती आहे का सफिशियंट नाही आहे नागपूरमध्ये, कारण नागपूरमधले लोक जर ब्लॉग बघत असेल तर त्यांना माहिती आहे किती गरम होतं. आणि नागपूरमध्ये टेम्परेचर एवढं जास्त असतं ना की भयंकर. त्यातल्या त्यात रूम पण वर आहे आणि वरून पूर्ण हीट आणि आजूबाजूने पण काहीच कवर नाही आहे, पूर्ण ओपन असल्यामुळे सगळी ऊन उष्णता पकडून राहते आणि इतकं गरम होतं ना रूममध्ये. मला तर लिटरली किचनमध्ये सुद्धा इतकं गरम होतं की भयंकर. म्हणून मी लवकर स्वयंपाक बनवते उन्हाळ्याचा. सो म्हणून मी आता लवकर झोपतोय आम्ही आणि सकाळी उठणार. उद्या मला परत पिठाचे पापड, म्हणजेच ज्याला आपण महाराष्ट्रामध्ये धापोडे म्हणतो, तर ते करायचे आहे. कारण मी टाकलं आहे त्याचं पीठ कालपासनं मुरत टाकलेलं आहे आणि ऑलमोस्ट दोन दिवस झाले आहे ते मुरून राहिलं आहे, फ एकदम फर्मेंटेड झालेलं आहे, एकदम त्याचा स्मेल येतो आहे. त्याच्यामुळे मला उद्या बनवणंच आहे कसे करून, कारण एका भांड्यामध्ये खूप जास्त वेळ कुठलाही पदार्थ ठेवणं चांगलं नाही आहे, not hygienic. So म्हणून I think आहे ना, I am right. So म्हणून मी म्हटलं की उद्याला मी पक्कं ते बनवून टाकणार आणि मोकळं करून टाकणार, नाहीतर मग ते रूममध्ये आहे, किचनमध्ये झाकण ठेवून ठेवलेलं आहे कंटिन्युअसली. आणि आज परत मला एक पाल दिसली तर माझा जीव घाबरून गेला. तसं तर रूममध्ये पाल राहत नाही यार, एक पण पाल नाही, एक पण मच्छर नाही, एक पण माशी नाही.
नाही
तुम्हाला दिसत असेल कुठे, एकही नाही. आणि वर असल्यामुळे तर बिलकुलच नाही आहे. तर ती बाहेरून कुठून तरी फिरत फिरत रूममध्ये एंट्रन्स केली, ती खालूनच आलेली आहे.
हम्म. चालू केलं.
आणि त्याच्यामुळेच मग भीती वाटली की अरे यार, म्हणजे भीती वाटण्यासारखं साहजिकच आहे. कारण मी लास्ट टाइम एक न्यूज पण बघितली होती, ती धापोळ्याचंच मुरत टाकलेलं होतं त्याच्यामध्ये तो प्रकार.
हम्म.
सो म्हणून उद्याला मी ते मोकळं करून टाकणार. आणि माझे चिप्स पण डन झाले आहे, पाच किलोचे चिप्स पूर्ण मी कंप्लीट बनवून घेतले. तर त्याचबरोबर तर तुम्ही माझ्या बॅक साईडला बघत असाल गौरवची टांग आहे. हा, गलतफहमी करू नका की त्या काय आहे ते. <laughs> गौरव झोपलेला आहे बघा, तसा झोपलेला आहे. तर म्हणून सांगते. आणि आम्हाला ब्लॉग सुरू असला म्हणजे काहीतरी आडवं तिडवं, आणि रिअल आहे की ब्लॉग सुरू असल्यावर कोण एवढं काळजी करेल की ब्लॉग सुरू आहे आणि मी मग असं व्यवस्थित राहू. आपली जी रिअल लाईफ आहे ती रिअल लाईफ आहे आणि राहणार. सो चला मग उद्याला बोलू काही, कारण आता मला थकली मी. <laughs> आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करते. तर भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि जर का तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर ब्लॉग नक्की बघा, सगळे सगळे ब्लॉग बघा, सगळे इंटरेस्टिंग आहे. आणि सोबतच shorts पण खूप छान shorts आहे. एकही व्यक्ती जवळचा रिस्पॉन्स करत नाही आहे, पण ॲटलिस्ट तुम्ही लोक तरी करा आणि प्लीज सपोर्ट करा चॅनलला. आपल्याला टू के कंप्लीट करायचे लवकरात लवकर, हो ना गौरव?
हम्म.
आणि ऑलमोस्ट आपले लवकर होऊन जाईल मला असं वाटतंय. मस्त पार्टी करू आपण, एन्जॉय करू टू केची पार्टी. तर चला मग मी भेटते उद्या नेक्स्ट व्लॉगमध्ये पुन्हा. तर till then take care, bye bye, good night, love you all.
Good night guys.
तो यार बस आज के लिए सिर्फ इतना ही। अगर तुम्हें ये वीडियो पसंद आई तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।